वर्धेचे माजी खासदार रामदास तडस हे मध्यरात्री वर्धा हिंगणघाट महामार्गावरून जात असताना दुचाकीचा अपघात झालेला तरुण रस्त्यावर पडलेला दिसला. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी स्वतःच्या गाडीत त्याला बसवले आणि त्याला हिंगणघाट रुग्णालयात नेले. घटना 1 जानेवारीला मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास घडल्याचे सांगण्यात आले. माजी खासदार रामदास तडस हे धोत्रा रोडवरील एका खाजगी कार्यक्रमात गेले होते. परतीचा प्रवास करत असताना महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला दुचाकीची धडक बसली आणि दुचाकीस्वार गंभीर जखमी होऊन अंधारात पडला. खासदारांची गाडी तिथून जात असताना त्यांच्या नजरेत जखमी पडला. त्यांनी त्याला उचलून जखमी अवस्थेत आपल्या गाडीत घेतले व रुग्णालय गाठले. तेथे पोहोचून त्यांनी तत्काळ जखमीवर उपचार सुरू करण्यास सांगितले. रुग्णालयाच्या मार्गावर असताना त्यांनी या संबंधातील सर्व यंत्रणेला सूचना देत रुग्णालयात बोलवले होते. रुग्णालयात दुचाकीस्वार जखमीवर उपचार करण्यात आले. त्यामुळे जखमी दुचाकीस्वार प्रज्वल ढगे नावाच्या तरुणाचा जीव वाचला. सध्या प्रज्वलची प्रकृती स्थिर असून प्राथमिक उपचारानंतर त्याला नागपूर येथील रुग्णालयात पाठविण्यात आल्याचे सांगण्यात आले.